नमस्कार मी पायल एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनल मध्ये आपले स्वागत आहे वर्षभराच्या काळात असे अनेक गुन्हे घडतात ज्याच्यात पोलिसांचा धाक राहिलेला ही अतिशय गंभीर घटना आहे पुण्यात झालेली घटना ताबडतोबीने सरकारने काहीतरी व्यवस्था अशी केली पाहिजे बलात्कारांचं प्रमाण वाढते बलात्कार करून त्या महिलांच्यावर वर त्यांचे खून होणे त्यांना मारून टाकणे लहान बालकांच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी असं होतंय त्यामुळं कायदा व सुव्यवस्थेच्या बद्दल फार मोठं प्रश्नचिन्ह तयार व्हायला लागले पोलिसांचा समाजात धाक राहिला नाही हे तेवढंच आता खरं पण बसमध्ये जी बस बस स्थानकात उभी अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तिला म्हणतो आपण त्याच्यामध्ये जर अशा पद्धतीने अत्याचार तेच बोललो ना प्रकरण हे पोलिसांचा धाकच राहिलेला नाही आणि बस डेपो मध्ये किंवा बस असताना बस मध्ये असे प्रकार घडणं हे फार गंभीर आहे आणि सरकारने याची दखल घेऊन काहीतरी ठाम उपाययोजना केल्या पाहिजेत आपल्या पक्षातील तीन आमदार कोणाकोणाला कुठल्या कुठल्या पक्षात पाठवता तुम्ही मीडियाच बातम्या तयार करता कोण कशाला कुठं जाईल तुम्ही आता तीन आमदार कोण आहेत नाव आहेत हे आमदार नाहीत हे माजी आमदार आहेत ते काही कामानिमित्त भेटले असतील त्यांना हे तिघही आमचे पक्षाच्या वतीनं उमेदवारी म्हणून निवडणुका लढवलेले आहेत पराभूत झाले पण पवारसाहेबांच्या बरोबर निष्ठेने कट्टर म्हणून ते काम करतात आपल्या नावाची कुठेतरी चर्चा आहे संजय म्हणाले की जयंत पाटील राहणार नाहीत हे माझं आहे आपल्या बाबाची ना मला काय विचार तुमच्याबद्दल कोणी काही बोललं तर तुम्ही जाऊन विचाराल का मला विचार माझा हा प्रकार जो चाललाय सध्या मीडियामध्ये कि हा इकडे जाणार तो तिकडे जाणार म्हणून तुम्हीच बातम्या तयार करता तुम्हीच दिवसभर त्या बातम्या चालवता कुठली बातमी नाही मिळाली किंवा एखादी महत्त्वाची बातमी कील करायची असेल तर असे प्रकार वारंवार घडत आहेत असं माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. विशेष कारण असं आहे आपल्या दोन ते तीन प्रशासकीय अधिकारी सरकारने दिले आहेत सेवेत माझ्या सेवेत नाही कोणी दिले गौरव गोष्ट आणि संजय पाटील नावाचे दोले विशेष सचिव माझ्याकडे काम नाही करत आपल्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे काही माझ्यावर लक्ष ठेवायला माझ्यावर लक्ष ठेवलं तर माझी काही तक्रार नाही <laughs> मोठे उद्योग करत नाही त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही मला साहेब एमएमआरडी मध्ये लाचखोरी झाल्याचा एक प्रकार समोर आलेला आहे फ्रान्स मध्ये एका कंपनीने एम एम आर डी च्या अधिकारी आर्थिक लाभ मागत असल्याचा आरोप केलेला आहे आणि दूतावासाची फेट सरकारला देखील पत्र आले एकनाथ शिंदे यावर चौकशीचे आदेश कोणी दिले आदेश एकनाथ शिंदे असं आहे की तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल पण ते सर्रास चालू आहे सगळीकडे आणि परदेशी कंपन्यांना आपण एखादी गोष्ट काही अधिकारी जर लाच मागत असतील किंवा काही वेगळ्या अपेक्षा करत असतील तर जगाच्या पाठीवरून महाराष्ट्रात येणारी गुंतवणूक इकडे येण्यापेक्षा दुसऱ्या राज्याकडे वळते आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रातली ब्युरोक्रेसी विशेषतः उद्योग आणण्यासाठी ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्यांना असं वाटतं की आपली मनोपॉली आहे त्यामुळे शेजारची राज्य गुजरात राज्यात जावा किंवा आंध्र प्रदेशमध्ये जावा कर्नाटकमध्ये जावा तिथं ज्या पद्धतीने गुंतवणूकदारांना सर्व सपोर्ट मिळतो तसा सपोर्ट मिळत नाही अशी महाराष्ट्रात आलेल्या गुंतवणूकदारांची बऱ्यापैकी तक्रार असते आपण एम आय डी सीत जा गेलेल्या एम आय डी सी कुठल्या एम आय डी सीत जावा इथं नवी गुंतवणूक करणाऱ्या माणसाला काही प्रश्न विचारा तुमच्या हे लक्षात येईल की शंभर टक्के पूर्ण सहकार्य रेड कार्पेट घालून त्याचं स्वागत हे फक्त महाराष्ट्रातले प्रमुख लोक भाषणात सांगतात पण खाली ज्यावेळी त्यांना ब्युरोक्रेसीच्या ताब्यात दिलं जातं त्यावेळी त्यांना बरेच अडथळे दूर करावे लागतात बहुमताचं सरकार आहे मात्र अद्यापही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा डीपीडीसी चे बैठक होत कामं सगळी उळवलेली आहेत ते पालकमंत्री काम करतायत का नाही करतात नाशिक आणि रायगडला पालकमंत्री जाहीर किती नाही आमच्या पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी मगाशी मला सकाळी सांगितलं की सरकारचं सा, रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्याकडे किती दुर्लक्ष झालं आणि दुर्लक्ष करून पालकमंत्रीच या जिल्ह्यांना देण्यासाठी सरकारने अजून तत्परता दाखवली नाही आता ज्यावेळी किमान सव्वीस जानेवारीला पालकमंत्री येतात ये आता पंधरा ऑगस्ट पर्यंत तरी किमान पालकमंत्र्यांची नेमणूक होईल अशी अपेक्षा करूया दोन त्यांना तारखेला त्यावर अंतिम निकाल नाशिकच जिल्हा सत्र न्यायालयात देणार नाही आता कोर्टाने निर्णय दिलेला आहे पण अलीकडच्या काळात कोणाचा गुन्हा मान्य करायचा नाही कोणाच्याकडून झालेली चूक मान्य करायची नाही आणि त्याकडे पूर्णपणाने दुर्लक्ष करायचा अशी सरकार चालवताना अनेकांची भूमिका आम्हाला दिसते सरकारमधल्या आता कोर्टानेच निर्णय दिलेला आहे त्यामुळं आता भाऊ पुढं काय होते तर अमोलबन जिथे उभे आहात तिथून अगदी काही अंतरावर सदलिका त्यांनी खोटी फोटोबी खोटी कागदपत्र आणि अत्यल्प उत्पन्न दाखवून स्वतःच्या नावे घेतलेल्या होत्या सरकारची फसवणूक केलेली होती आणि त्या प्रकरणात ही सगळी शिक्षा झालेली असे काही प्रकार गेल्या काही काळात समोर येत आहे की राजकीय वर्चस्वाचा फायदा घेऊन अशा पद्धतीने गोरगरिबांचे फ्लॅट किंवा त्यांच्या सदलिका डल्ला मार मारण्याचे प्रकार ठीक आहे आता त्यांचं लक्षात आलेलं आहे केस कोर्टात आहे वीस बावीस वर्षानंतर म्हणजे माणिकराव मंत्री नसताना आमदार नसताना कधीही केस फारशी आम्हालाही माहीत नव्हती माणिकराव मंत्री झाल्यावरच बरोबर ती केसवर येणं आणि माणिकररावांच्या विरोधात नि, निकाल जाणं आणि त्यांना आता मंत्रीपद सोडण्याची पाळी आणायच्या जवळ आणणं रचते, करते, आशी है। हे सगळं कुणीतरी रचतय करतंय अशी शंका लोकांना वाटायला लागलेली आहे झाली आहे ती चूकच झाली आहे त्याचं आम्ही समर्थन करत नाही पण वीस बावीस वर्षानंतर केसचा निकाल सत्तेत बसल्यावर लागतोय त्याचं पत्रकारांनी जरा संशोधन केलं पाहिजे की हे आपोआप निकाल लागत आहेत का कुणीतरी गोळा करून ते निकाल आणण्याची व्यवस्था करतो नाही मी माणिकरावच्या या केसचा फारसा अभ्यास केलेला नाही

फारसं गांभीर्याने त्याकडे घेतलं नाही तर मग कोणी बॅकफुटवर आलं असं म्हणण्याची काही आवश्यकता नाहीये गांभीर्याने बघायचं नसेल तर मग विनाकारण वेगळ्या अपेक्षा करणं अपेक्षित आहे असं मला वाटत याच अनुषंगाने महायुतीतील काही आमदार म्हणजे एकमेकांवर आरोप करताना पाहायला मिळत अमोल बेटकर देखील म्हणत आहे की तत्कालीन मंत्री असलेल्या संदीपान मुंबरे यांच्या वर पाच कोटींच्या कामासाठी पाच लाखांची मागणी त्यांच्या स्वतःकडे केली होती त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याकडे आपण कसे बघतोय <laughs> तुम्हीच सांगा ना तुमचा जॉब आहे याच्यावर तुम्ही मला कामाला का लागत तुम्ही खरं म्हणजे स्वतंत्र पत्रकारितेने स्वतःहून त्याच्यावर भूमिका घेतल्या पाहिजेत ना ह्याने काय बोललं ते त्याला विचारायचं आणि त्याने काय बोललं ते ह्याला विचारायचं तुम्ही काय करणार तुमची जबाबदारी आहे की नाही की मिटकरींनी एक भाष्य केलं मिटकरींचं भाष्य हे फार गंभीर आहे आता एका आम्दार कड़े, आम्दार ले ले एक ने आमदाराकडे आमदार असताना अमोल मिटकरींच्याकडून पैसे मागितले म्हणजे पाच लाख रुपये म्हणजे अधिकाऱ्यांची धाडस किती पुढे गेलेलं आहे की आमदारांच्याकडूनच पैसे मागतात म्हणजे याचा अर्थ आमदार हे काम करणार आहेत आणि आमदाराला याच्यातून काहीतरी पैसे मिळणार आहेत मग त्यातला मला वाटा मिळायला पाहिजे असा त्याचा अर्थ होतो जरा लावा याच्यावर जरा यामुळेच अब्दुल सत्तार आणि मंत्री आहेत तानाजी सावंत हे मंत्रिमंडळात दिसत नाही असा देखील खळबळजनक आरोप अमोल मिटकरींनी केला याच कारणावरून त्यांना मंत्रिमंडळ स्थान काय त्यांची माहिती खरी असेल आपण त्याच्यावर काय बोलणार अमोल मिटकरी ज्यावेळी बोलतात त्यावेळी त्यांना काहीतरी माहिती असेल ना खर म्हणजे अतिशय गंभीर घटना आहे अशा धमक्या देणाऱ्यांचा निषेध झाला पाहिजे शेवटी इतिहासकारांनी आपली जुन्या कागदपत्रांमुळे काही मत मांडली असतील तर त्याला मत मांडून छेद देण्याचं काम कुणी करू शकत पण धमक्या देणं गाण्याच्या शिव्या देणं हे प्रकार विशेषतः मोबाईलवरून सोशल मीडियावरून प्रचंड वाढलेले आहेत माझी तर सरकारला आग्रहाची विनंती आहे सरकार की सरकारने असा कायदा केला पाहिजे की मोबाईल उचलून जीप टाळायला लावून काही बोलणार आहे आणि सोशल मीडियावर कुणाची कशी निंदा नालस्ती करणारे जे व्यवस्था आता सहजगत्या सगळ्यांना उपलब्ध आहे त्यातून जे चुकीच्या पद्धतीचे रिमार्क्स मारतात एकेरीपणाने शिव्या देऊन एखाद्याची संभावना करतात त्या सगळ्या वर सरकारने कडक कायदा केला पाहिजे सरकारने त्याच्यासाठी काहीतरी गांभीर्याने घेतलं पाहिजे किंबहुना सरकारला आमची आग्रहाची विनंती आहे की अशा पद्धतीच्या घटना होतात त्याच्यात ताबडतोब बंदोबस्त करायला पोलिसांना अधिकार दिला पाहिजे पोलिस अशांना बोलवतात दोन तीन तास बसवतात आणि दुपारी परत जातात कुठल्याही कुठल्याही व्यक्तीवर घाणेड्या शब्दात बोलणे त्याचा उपमर्द करणे या सगळ्यांना कॉग्रिजेबल गुन्हा धरला पाहिजे कारण आता ही सहजासहजी एक्सप्रेस होण्याची व्यवस्था झालेली आहे आणि ती कॉग्नेजेबल गुन्हा धरून त्याच्या बाबतीत सरकारने काहीतरी कायदा केला पाहिजे उज्ज्वल उज्ज्वल पोलिसांनी तपास पूर्ण केलेला नाही पोलिसांनी पूर्ण तपास करून चार्जशीट केली त्यानंतर उज्ज्वल निकम कामाला लागतील पण पोलिसांनी पूर्ण काम अजून केलेलं नाही केलंय भी थार भी आता जाना ते आता परदेशात जाणाऱ्या मुलाला आपण विमान फिरवून माग आणू शकतो तर भारतातल्या एका आरोपीला हुडकायला किती अडचण आहे काय अडचण आहे आणू शकत ना ते होत नाही तर ते आरोपी हुडकले पाहिजेत आणि तो ज्या अर्थी इतका पळून गेलेला आहे त्या अर्थी अ त्याच्याकडे अधिक माहिती असण्याची शक्यता आहे त्यामुळं पोलिसांनी आधी त्यांचं काम पूर्ण केलं पाहिजे मी मगाशीच सांगितलं पोलिसांचा दबदबा राहिला नाही किंवा पोलिसच आता सगळ्यांना सहकार्य करतात आणि तिथं आंदोलनही चालू झालेलं आहे तिथल्या लोकांनी आंदोलन केलेलं आहे की के महाराष्ट्रातली कुठलीही कंपनी द्या पण गुजरातची कंपनी देऊ नका आणि गुजरात इन्फोटेक नावाची ती कंपनी आहे आणि त्या गुजरात इन्फोटेकच्या विरोधी लोक रत्नागिरीचे आंदोलन करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या काय फार अवघड काम नाही आहे ते साधे काम आहे पण त्या प त्याच्या ज्या पद्धतीनं टेंडर काढले जातात आणि एकाच कंपनीला सगळा जिल्हा दिला जातो त्यामुळे महाराष्ट्रातली स्थानिक तरुणांना मिळणारी हाताला कामं किंवा संधी किंवा सेवा देण्याची त्यांची जर इच्छा असेल एखाद्या संस्थेची तर ते बाजूला राहतात आणि असे बाहेरून आलेलेच या सगळ्या सेवांची ताबा घ्यायला लागलेले आहेत त्यामुळं त्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे कामं सुद्धा गुजरातल्या कंपन्यांना दिली ठिकेदार आहेत नाही आता नाराज होण्याचा अधिकार राहिलेला नाही ते दोन्ही खासदार जवळपास सगळे खासदार सगळे आमदार हे एका बाजून निवडून आलेले त्यामुळं इथं आता कोणी नाराज नाही असं आम्ही समजतो कारण सगळ्यांनी एका बाजूला कौल दिलाय आता ज्यांच्या बाजूने कौल दिला ते बाहेरचे ठेकेदार आणतायत त्याला आम्ही काय करणार बरोबर आहे ना मुख्यमंत्री <laughs> तो त्यांचा अधिकारच आहे त्यांनी त्यांनी असं विधान केलेलं आहे की कोणी मध्यस्थी करणारे किंवा चुकीच्या पद्धतीनं वागणारे जे ओ एस डी असतील त्यांना मी नेमलेलं नाही त्यांनी एकशे पंचवीस पैकी काहीतरी सोळा जणांना नेमलेलं नाही असं काल मी त्यांचं विधान मुख्यमंत्री महोदयांचं ऐकलं आता एवढा कटाक्षाने जर भ्रष्टाचार कमी करण्याची भूमिका असेल तर मग आपल्या बरोबरच्या सहकार्यांच्या देखील या पद्धतीचे ते लावतील असा मला विश्वास आहे एसबी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा धन्यवाद